या महाराष्ट्राच्या मातीचा एक इतिहास आहे या महाराष्ट्राच्या मातीमध्ये मा चांगल्या माणसाला किंमत माणसं जिवंतपणे कधी देत नाही लक्ष द्या माझ्याकडे जिवंत असता पायी तोडवेता जिवंत असता पायी तोडवेता मरता खांद्यावरी जगाची रीत ऐसी काय जगाची रीत आहे जोपर्यंत चांगली माणसं जिवंत असतात ना मायबाप तोपर्यंत चांगल्या माणसाला हे जग पायाखाली तुडवत पण ज्या दिवशी चांगली माणसं निघून जातात त्या दिवशी मात्र हे जग त्यांना खांद्यावरती घेतल्याशिवाय राहत नाही तुमच्या आमच्या सामान्य जीवाचं सोडाव पण या महाराष्ट्राच्या मातीमध्ये संत असताना कळाले नाही नसताना कळाले मला वाटत ही मावळची भूमी म्हणजे माझ्या जगद्गुरु रयाची भूमी आहे ही मावळची भूमी म्हणजे माझी रयाची भूमी आहे पण महाराज संत असताना कळाले नाही आम्हाला नसताना कळाले ऐका जगात गुरु राया असताना कळाले नाही पण नसताना कळाले मायबाब ए श्री राया असताना रायाची गाथा पाण्यात आणि श्री राया नसताना रायाची गाथा देवाऱ्यात लक्ष द्या दे। श्री राया असताना रायाच्या अंगावरती उखाळलेलं पाणी आणि सिरी तुकोबारया नसताना आता तुको दुधाची अंघोळ आहे ए तुकोबार असताना लोक म्हणायची येणा तू काय पण आता तीच लोक म्हणतात माझे तुकोबार म्हणजे पंचम वेधाचे निर्माते विठाला ना तुकोबारया असताना कळाले पण माझे तुकोबारया नसताना समाजाला कळाले साडेसातशे वर्षापूर्वीचा काळ माझे ज्ञानोबारा या असताना समाजाला कळाले नाही मायबाप पण नसताना मात्र माऊली समाजाला कळाले ए ज्ञानोबारा या असताना समाजाने झोपायला जागा दिली नाही पण नसताना मात्र चांदीचा पलंग आहे माऊली असताना अंगाला कापड समाजानं मिळवू दिला नाही दादा पण नसताना मात्र डोक्यावरती चांदीचा मुखोट आहे माझ्या ज्ञानोबाला ज्ञानोबा असताना अंगाला कापड नाही नसताना चांदीचा मुकुट आहे माऊली असताना पायाला चप्पल समाजाने मिळवू दिली नाही पण नसताना चांदीची पालखी आणि चांदीच्या पादुका मिळवू दिलं नाही दादा पण ज्ञानोबा नसताना आता मात्र चांदीचा ताट आणि चांदीचा चमचा माझ्या ज्ञानोबाला ज्ञानोबा या असताना माझ्या माऊलीला बापाची प्रेम समाजानं मिळवू दिलं नाही दादा पण आता मात्र मी त्याच माऊलीकडे मी प्रेम मागतोय बापाच ज्ञानोबाला या असताना लोक सांगायची शिवलं की होत पण आता त्याच ज्ञानोबाला शिवण्यासाठी आळंदी मध्ये गर्दी आहे विठाल विठा रे विठाल माऊली असताना कळाली नाही हो नसताना कळाले माईबाप माझा आत्ता अभंग संतांवरती आहे मी तुमच्या समोर आधी संत ठेवणार आहे आणि नंतर संतांची संगत सांगणार आहे लक्ष दे माझ्याकडे ऐका स्वतःसाठी मागितली जाते ती भीक असते दादा समाजासाठी मागावी ते दान आहे स्वतःसाठी मागावी ती भीक परिवारासाठी मागावी ती भिक्षा समाजासाठी मागावं ते समाजा दान आणि विश्वासाठी मागावं त्याचं नाव पसाय दान आहे माझ्या ज्ञानोमान ना स्वतःसाठी मागितलो ना परिवारासाठी मागितलं ना एखाद्या समाजासाठी मागितलं माझ्या ज्ञानोबानं मागितलं तर विश्वाच्या कल्याणासाठी मागितलं पण महाराज माझ्या रायानं पसायदान आमच्यासाठी मागितलं पण आम्ही मात्र रायाला काय ऐका आमचे श्री गुरुवर्य वक्ते बाबाचं ज्ञानोबारयांवरच फार भारी चरित्र आहे मायबाप तुमच्या चरणावरती ठेवी ए बारा वर्षाच्या निवृत्ती दादा आहेत दहा वर्षाचे आहेत आठ वर्षाचा सोपान आणि सहा वर्षाची मुक्ताबाई विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता चार मुलं जन्माला आली पुठाला पण संन्यासातून ग्रहस्थी होणं म्हणजे काय बहिष्कार घातला समाजानं माझ्या निवड विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माथेवरती सिद्ध बेटाच्या जवळ एक झोपडं बांधलं माय बाप आणि राहू लागले माझे विठ्ठल पंथ ऐका ज्याच्या दारात बसायला जायचे ना माझ्या विठ्ठल पंत उठून गेल्यावरती लोक इंद्राईच पाणी आणायचे आणि विठ्ठल बसले तिथं टाकायचे रुक्मिणी मातेला सहन होईना ना संध्याकाळची वेळ आहे आणि माझ्या रुक्मिणी मातेनं विठ्ठल पंतांना प्रश्न केला धनी किती दिवस चालायच जे आपण भोगलं ते आपल्या लेकराच्या वाट्याला येऊन नये काय करू ग जावा त्या ब्रह्म वृंदांकडे आपल्यासाठी न्याय मागा आपल्या मुलाबाळांसाठी न्याय मागा ए सकाळची वेळ आहे इंद्रायणी संत गतीनं वाहते पाखरांचा चिवचिवाट आहे आणि सकाळच्या सात वाजता माझे विठ्ठल पंत इंद्रायणी नदीच्या काठावरती ब्रह्म वृंदांच्या समोर राहिले न्याय मागण्यासाठी वक्ते बाबा सांगतात सकाळच्या सात वाजल्यापासून ते दुपारच्या दोन वाजेपर्यंत न्याय मागतायत आजूबाजूला बसलेली लोक घरी जायची आणि जेवण करून यायची माय पण माझ्या विठ्ठल पंताला ना अन्नाचा कण आहे ना पाण्याचा थेंब आहे खाली पडला तरी उठवायला लोक तयार नव्हती मायबाप संध्याकाळच्या सहा वाजल्या हो पण जिथं गुन्हाच नसेल तिथं न्याय कुठल्या पद्धतीचा करायचा ऐका ना रात्रीच्या दहा वाजता वक्ते बाबा सांगतात न्याय निवाडा झाला आणि विठ्ठल पंतांना सांगितलं पंत तुमचा गुन्हा मोठा गुन्ह्याची शिक्षाही मोठी तुम्हाला देहांत प्रायचित घ्यावं लागेल शब्द ऐकला अंग थरथर कापू लागलं काय करायचं रात्रीच्या बारा वाजता विठ्ठल पंत सिद्ध बेठाच्या जवळ गेले मायबाप लक्ष द्या सकाळी सात वरता गेलेला माझा नवरा रात्रीच्या बारा पर्यंत आला नाही रुक्मिणी माता वाट पाहते विठ्ठल आणि बारा वाजता सिद्ध बेटीचा जवळच्या झोपडीचा दरवाजा खटखट वाजला बाप दरवाजा उघडला आणि समोर नवरा दिसला धनी झाला का हो न्याय मान हलवली माझ्या आनंद झाला हातामध्ये पाण्याचा आहे माझ्या रुक्मिणी मातेच काय केला हो रुक्मिणी देहांत प्रयत्न घ्यायला लावले समाजान शब्द ऐकला आणि रुक्मिणी महाते चांग थरथर थरथर कापू लागलं हातातला पाण्याचा तांब्या धरतीवरती पडला माहे बाप डोळ्यातनं पाणी वाहू लागलं धनी जर तुम्ही देहांत प्रयत्न घेत असाल तर ही रुक्मिणी तुमच्या बरोबर येणार आहे रुक्मिणी लोक म्हणतात बाप गेल्यावरती लेकराची माया आणि लेकराची बाप गेल्यावरती आईची माया लेकराच्या डोक्यावरती असावी रुक्मिणी नाही मी ही तुमच्या बरोबर येणार आहे बाबा सांगतात पहाटीच्या तीन वाजल्या हो इंद्रायणीला झोप आलेली आहे सिद्ध झोपडीमध्ये विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेचा संवाद चालू आहे पहाटेच्या तीन वाजता वक्ते बाबा सांगतात विठ्ठल पंथानं सिद्ध सिद्धेश्वराकडे पाहिलो हात वरती केलो ए सिद्धेश्वरा तुझ्या छत्रछायेखाली सोडून चाललोय लेकरांना यांच्यावरती कृपेची छाया कर रे दादा बापाचं काळीज निघून गेलो पण आईचा पाय मात्र हल ना बारा वर्षाच्या निवृत्ती दादाच्या डोक्यावर हात फिरवला डोळ्यात पाणी वाहत रुक्मिणी मातेच्या विठ्ठला काय दिवस आले रे आम्ही होतो तोपर्यंत पर्यंत लेकरांवरती एवढा अन्याय आम्ही गेल्यावरती कुणी पाहिजे यांच्याकडे सहा वर्षाची मुक्ताबाई माईबाप झोपलेली आहे हात फिरवला मुक्ताबाईच्या डोक्यावरून एक पाय उंबरट्याच्या बाहेर टाकला दुसरा पाय पाठीमागचा पाय पुढच्या पायाला सांगू लागला रुक्मिणी कुणाच्या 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 शिरेवरती टाकून चालली लेकर पळत महागारी आली माय बाप आणि विठ्ठल पंतांना हात मारली धनी देहांत प्रायचित घ्यायला निघालोय कुठल्या गावाला नाही निघालो एकदा आपल्या लेकराला सांगून जाऊ बारा वर्षाचा निवृत्ती आय कळत त्याला सगळं निवृत्ती दादाला उठवलं मायबाप जागा झाला आई बाबाच्या डोळ्यातलं पाणी पाहिलं निवृत्ती दादा कारणता बाबा कारडतेच गई निवृत्ती समाजानं देहांत प्रश्चित्त घ्यायला लावलंय निघालो रे थोरला आजपासून आज या लेकरांची मायबाप तुला व्हायचं आजपासून या लेकरांचं सर्वस्व तुला व्हायचंय रे निवृत्ती माझा ज्ञानोबा विष्णूचा अवतार आहे माझा सोपाना ब्रह्म आहे माझी मुक्ताबाई आधी माय आधी शक्ती आहे रे हात जोडले माय बाप आणि आईबाप देहांत प्रायशी तला निघून गेले ए जेवढा त्याग विठ्ठल पंत आणि रुक्मिणी मातेनं केला ना त्याच्या कितीतरी पठीनं त्याग माझ्या दादानं केला माय बाप पहाटेच्या तीन वाजल्यापासून ते सकाळच्या सात वाजेपर्यंत तुळशीला पाठ ठेकवली डोळ्यात न पाणी वाहत निवृत्ती दादाची सकाळच्या आठ वाजल्या मायबाप इंद्रा नदी जागी झालेली चिवच वाट सिद्ध बेटावर त्याला जाग आली रोज आई झालोट केलेली दिसायची रे रोज दिसायची रोज बाबा दिसायचे देवपूजा करताना पण आज आई दिसना बाबा दिसना पण बाहेर मात्र कोणीतरी रडल्याचा आवाज येतो ज्ञानोबा राया बाहेर गेले निवृत्ती दादाकडे पाहिलं दादा का रडता कुठे गेले आपले आई बाबा निवृत्ती दादाने ज्ञानोबाचा हात हातात घेतला आणि ज्ञानोबाच्या प्रश्नाचं उत्तर दिलं माय बाय गेली बाप गेला माय गेली बाप गेला माय गे Tabar, वर्षाचा माझा निवृत्ती निवृत्तीदानाच पाय धरू लागले ए सहा वर्षाच्या मुक्ताबाईला जाग आली बाप वही वर्ष सहाय माझ्या मुक्ताबाई आई दिसना बाबा दिसना निवृत्ती दादा दिसना न्यानोबा ज्ञानोबा दिसना सहा वर्षाचं नेत्रू जाग झालं झोपडीच्या बाहेर बाप हे रडणारे भाऊ पाहिले रे रडणारा निवृत्ती दादा पाहिला दादा कुठे गेले आपले आई बाबा मुक्ता बाई आपले आई बाबा देवाच्या घरी गेले दादा मी आणेल आपल्या आई बाबाला मुक्ता आता आई बाबा परत येणार नाही कधीच सहा वर्षाच्या मुक्ताबाईच्या डोळ्यात न पाणी वाहत दादा निवृत्ती दादा आजपासून कुणाला आई म्हणू कुणाला बाबा म्हणू सांग रे दहा वर्षाच्या ज्ञानोबान माझ्या मुक्ताबाईला कडेला घेतलं ए मुक्ता आजपासून हा ज्ञानोबा तुझी आई आहे बाबूजी आणि हा ज्ञानोबा तुझा बाबा मायबाप माझे ज्ञानोबा राया फक्त मुक्ता बाईच्या माईबाप नाही झाले तर आपल्या विश्वाचे माय बाप झाले Yeah.

लक्ष द्या ए कधीतरी जावा त्या नेवाशाला ज्याच्याकडं पाठ केली त्याच मंदिर लक्ष द्या ज्या खंबाकडं पाठ करावी त्याच मंदिर होत बाप आणि तुमच्या आमच्याकडं तोंड केल्यावरती आमचं काय होईल कधीतरी विचार करा निर्जीव खांबाकडं पाठ केली तर त्याचं मंदिर होत आहे मग सजीवाकड तोंड केल्यावरती त्याचं काय होईल एकदा विचार माणसानं केला पाहिजे ऐका ना एक दिवशी माझे राया निघाले तीर्थयात्रेला जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाचं दर्शन घेतलं माऊलीने आणि संत नामदेवरायांना बरोबर घेतलं ऐका नामदेवराया आणि राया ना तीर्थयात्रेला निघाले नाम आणि ज्ञान जर संघट असलं तर माणसाच्या जीवाला मुक्ती आहे लोक सांगतात लक्ष द्या आणि तीर्थयात्रा संपन्न झाली माझे ज्ञानोबा आळंदीला आले आणि माझे नामदेवराया मात्र पंढरपूर मध्ये गेले लक्ष दे पंढरपूर नगरीमध्ये पंचकृषीमध्ये सगळीकडे वार्ता पसरली संत म्हणे तीर्थयात्रा करून आले अनेक साधक नामदेवरायाला भेटण्यासाठी पंढरपूरच्या नगरीत आले माईबाप नामदेव रायाचं दर्शन घेतलं आणि नामदेवरायांना प्रश्न एका साधकाने केला म्हणे नामदेव राया आम्हाला असं कळलं की तुम्ही ज्ञानोबायाच्या संगतीत तीर्थयात्रा करून आले म्हणे नामदेवराया म्हटले की आम्ही संत ज्ञानोबाच्या संगतीत तीर्थयात्रेला गेलो जरूर आणि मग त्यावेळेस साधकानं प्रश्न केला म्हणे नामदेवराया ज्या ज्ञानोबाच्या संगतीमध्ये तुम्ही तीर्थयात्रा केली ज्या संताच्या संगतीत तुम्ही तीर्थयात्रा केली एकदा मला त्या संतांच्या संगतीमधलं सुख एकदा सांगून तरी पहा